समस्त वाचक, जाहिरातदार, हितचिंतक आणि जनतेला विदर्भ न्यूज एक्सप्रेसकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. विदर्भ न्यूज एक्सप्रेस हे ऑनलाईन न्यूज पोर्टल आणि यूट्यूब चॅनल विदर्भातच नव्हे तर देशात लोकप्रिय होण्यासाठी समस्त वाचक आणि जाहिरातदारांचे मोलाचे योगदान आहे. त्यामुळे समस्त वाचक वर्गाचे आम्ही आभारी आहोत.
घर जलेंगे आवेंगे भगवान.
माजी सांस्कृतिक कार्यमंत्री तथा विद्यमान आमदार माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडून समस्त जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
लक्षदीप हे.
माजी अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा विद्यमान आमदार माननीय श्री राजे धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडून समस्त जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आली दिवाळी, आली दिवाळी.
The Gadchiroli District Central Cooperative Bank लिमिटेडचे अध्यक्ष माननीय प्रणजित अरविंद पोरेड्डीवार यांच्याकडून सर्व ग्राहक, शेतकरी, खातेदार व हितचिंतकास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
गलियां, घर घर दिया.
दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहान ओलवू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहान ओलवू. दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहान ओलवू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहान ओलवू. दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू.
आपल्यासाठी विदर्भ न्यूज एक्सप्रेस हे ऑनलाईन दिवाळी विशेषांक उपलब्ध करून देत आहोत.